ज्या पद्धतीने इतर ठिकाणी पावसाचा जोर कायम आहे तसाच मुंबईत सुद्धा पावसाचा जोर कायम आहे. मुंबईतली काय स्थिती आपण जाणून घेऊयात. मुंबईत कुर्ल्यामध्ये तासाभरापासून वीज पुरवठा ठप्प आहे. कुर्ल्यातल्या अनेक भागात कमरे इतकं पाणी आहे. आपण मुंबईतली परिस्थिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले तीन प्रतिनिधी आहेत, देवेंद्र कोलटकर, अक्षय कुडकेलवार, त्याचबरोबर अनुज रायते यांच्याकडनं आपण परिस्थिती जाणून घेणार आहोत. सुरुवात करूयात कुर्ल्याच्या बातमीतून. कुर्ल्यात तासाभरापासून वीज पुरवठा ठप्प आहे. कुर्ल्यातल्या अनेक भागात कमरे इतकं पाणी साठलेलं आहे आणि कुर्ल्यामधली काय स्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत. सध्या देवेंद्र, सध्याची स्थिती काय आहे, कुठल्या परिसरात तुम्ही आहात? देवेंद्र, तुला काही वेळासाठी थांबवतोय. अक्षय सध्या कुर्ल्यातनं आपल्या सोबत आहेत. अक्षय, कुर्ल्यामध्ये नेमकी काय स्थिती आहे, कुर्ल्यातल्या कोणत्या भागात आत्ता काय परिस्थिती आहे?
विनोद, आपण सध्या कुर्ल्यातल्या क्रांतीनगर भागामध्ये मी आहे, ज्या ठिकाणी पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साचलं होतं आणि याच भागामध्ये NDRF तैनात करण्यात आली होती. आता पावसाचं पाणी ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. लोक मात्र आपलं सामान घरात शिल्लक आहे की नाही, वाहून गेलं, हे सगळं लोकांकडनं दाखवलं जातंय. आपण बघतोय की या घरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. काही लोकांच्या माध्यमातून आपल्या घरातलं पाणी काढलं जातंय आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर पुढे देखील मंदिर परिसरामध्ये आणखी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. मात्र ही चित्र आपण बघतोय की याच परिसरामध्ये साधारण 3 ते 4 फूट एवढं पाणी साचलं होतं. आता पावसाचा जोर ओसरलेला आहे, त्यामुळं मिठी नदीच्या किनाऱ्यावर जे पाणी होतं हे पाणी कमी होण्यास सुरुवात झालेली आहे. जी लोक या ठिकाणावरनं स्थलांतरित करण्यात आली होती आणि एका शाळेत त्यांचा तात्पुरता आसरा करण्यात आला होता, ती लोक आता आपल्या घराकडे परतत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळते. नेमकं आता ही लोक घराकडे परतत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या घरात नेमकं काय शिल्लक आहे किंवा काय परिस्थिती आपल्या घरातली आहे हे बघण्याचा प्रयत्न केला जातोय. काही लोकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न देखील करतोय. ताई, तुम्ही मला सांगा किती पाणी होतं आणि काय सांगाल?
नहीं, हम लोग उधर रहता है।
लेकिन कितना पानी था यहाँ पर? और
मेरे को मालूम नहीं, अब भी आई मैं।
इतर बाकी काही लोक आहे. सर, काय पावसाची परिस्थिती या सगळ्या भागात होती, काय सांगाल?
तिकडे जरा मंदिराकडे जावा आणले, पाणी भरले, जा जा जरा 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 जावा तरी.
तर आपण बघतोय की या पुढच्या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. मात्र का पर
देखो भीग गया, इतना इतना पानी था, लोहा भीग गया।
अंदर से घुसा ना, इतना पानी में निकल के हम लोग लड़का बच्चा लेके अपन कैसे कैसे बाहर गए, रोड पे खड़ा किए।
हाँ, इतना पानी था, बाहर गए। हाँ, इतना पानी है, लोअर अभी तक भीग गया।
बहुत परेशान। तो पुलिसकर्मी वाले आए तो थोड़ा बच्चे लोग को सबको निकाल निकाल के बाहर कर रहे थे। बहुत परेशानी हो गई थी। अभी थोड़ा पानी डाउन हुआ है।
म्हणजे आता आपण बघतोय की लोकांकडून सांगितलं जातंय की आता पाणी थोडं ओसरलेलं आहे, मात्र तरी या भागात NDRF तैनात आहे आणि या सगळ्यांच्या माध्यमातून एकूणच जी परिस्थिती आहे या परिस्थितीवर महानगरपालिका नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. सुदैवाची गोष्ट म्हणजे आता पावसाचा जोर ओसरलाय, मात्र आपण बघतोय की अनेक लोक आपलं घर सोडून बाहेर गेले होते, ते आता घराकडे परतत आहे.
त्यांच्या देखील नेमकं त्या सगळ्या शाळा परिसरामध्ये त्यांना ठेवलं होतं, मात्र घराची ओढ त्यांना आहे, त्यामुळे जेव्हा पुन्हा पाऊस सुरू होईल तेव्हा ती लोक शाळा परिसरामध्ये जातील. विनोद.
अगदी अक्षय, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आणि अक्षय, आता सध्या ज्या परिस्थितीत किंवा सध्या ज्या परिसरात आहे त्या परिसरात सकाळच्या सुमारास साधारण 4 फूट इतकं पाणी होतं. कंबरभर अगदी छाती इतक्या पाण्यातून मार्ग काढत NDRFचे जवान आणि BMCच्या कर्मचाऱ्यांनी या सगळ्या रहिवाशांना सुखरूपपणे बाहेर काढलं होतं. आता पाणी ओसरायला सुरुवात झाली आणि हे सगळे लोक आपल्या घरी परत आहेत. आपण दादरमधली परिस्थिती जाणून घेऊयात. मुंबईच्या दादर परिसरात सकाळी झालेल्या पावसामुळे 2 ते 3 फुटांपर्यंत रस्त्यांवर पाणी साचलं होतं. आता हिंदमाता परिसरात ही दृश्य आपण पाहतोय. हिंदमाता परिसरातली सकाळच्या सुमारास ही दृश्य होती. आता मात्र तिथं पाऊस काहीसा जोर ओसरलाय, त्यामुळे पाणी सुद्धा कमी झालं. आपण जाणून घेऊयात, आपले प्रतिनिधी देवेंद्र कोलटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, सध्या हिंदमाता परिसरात, दादर परिसरात काय स्थिती आहे?
गेल्या 2 दिवसापासून जर आपण बघितलं तर मुंबई शहर असेल, उपनगर असेल, या ठिकाणी पावसाची जोरदार बॅटिंग होते आणि यामुळे मुंबईचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत होतं. आज सकाळपासून देखील पावसाची चांगलीच हजेरी होती, त्यामुळे मुंबई शहरात, उपनगरात जे सखल भाग आहे तिथे पाणी साचलं होतं. दुपारपर्यंत हे पाणी होतं आणि दादर हिंदमाता परिसर इथे तर सातत्याने पाणी साचलेलं असतं. दुपारपर्यंत साधारण 3 वाजेपर्यंत या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र आता पावसाने दुपारनंतर उसंत घेतलेली आहे आणि त्यानंतर महानगरपालिकेने एक सक्षम जी यंत्रणा उभी केलेली आहे, अनेक ठिकाणी पंप्स लावलेले आहेत, त्यामुळे आपण बघतोय की या पाण्याचा निचरा जो आहे तो झालेला आहे. एकीकडे हे पंप्स आहेत तर दुसरीकडे पावसाने देखील उसंत घेतलेली आहे, त्यामुळे हिंदमाता परिसरात जे दुपारपर्यंत पाणी साचलेलं पाहायला मिळत होतं ते आता पाणी जे आहे ते त्याचा निचरा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई शहरातील अनेक जे सखल भाग आहेत या ठिकाणी देखील अशाच पद्धतीची परिस्थिती आहे. पाण्याचा निचरा जो आहे तो झालेला आहे, कारण पावसाने उसंत घेतलेली आहे. एकीकडे असं असलं तरी आपण बघतो की 2 दिवस पावसाने मुंबईला चांगलंच झोडपून काढलेलं आहे, त्यामुळे मुंबईचं जनजीवन जे आहे ते काहीसं विस्कळीत झालं होतं. दुपारनंतर पावसाने काहीशी विश्रांती घेतलेली आहे, मात्र आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. पावसाचा जर जोर असाच कायम राहिला जसा सकाळी होता तर त्यानंतर आपण बघू शकतो की संध्याकाळच्या सत्रामध्ये किंवा रात्री देखील मुंबईकरांना अडचणीचा सामना करावा लागू शकतो.
अगदी देवेंद्र, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. सध्या दादर आणि आसपासच्या परिसरात जिथे सकाळी 2 ते 3 फूट पाणी होतं त्या परिसरातलं पाणी ओसरलेलं आहे. ही दृश्य आपण सकाळची पाहतोय. सध्या दादरच्या हिंदमाता परिसरातलं पाणी पूर्णतः ओसरलेलं आहे, जसं आपल्याला देवेंद्रनी सांगितलंय. दादरच्या बाजूलाच असलेल्या बांद्र्यामध्ये सकाळी खूप पाणी साचलं होतं. BKC मध्ये सुद्धा पाणी साचलं होतं. खरं तर BKC हा सगळा भाग मिठी नदीच्या किनाऱ्यावरचा आहे. सकाळच्या सुमारासची दृश्य आपण पाहतोय. बांद्र्यातल्या मिठी नदीच्या आसपासच्या भागामध्ये मुलांनी रस्त्यावरच पोहण्याचा आनंद लुटला होता. आपण आत्ताची स्थिती काय जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी अनुज रायते आपल्यासोबत आहेत. अनुज, सकाळपासून BKC परिसरात आम्ही तुला पाहतोय. सकाळी ज्या परिसरात दोऱ्यांच्या सहाय्यानं रस्ता ओलांडला जात होता, अनेकांना बाजूला केलं जात होतं, रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं, आत्ता तिथली परिस्थिती काय? अजूनही तुझ्या मागे पाणी दिसतंय.
विनोद सर, अजूनही पाणी दिसतंय माझ्या मागे, पण जर आपण सकाळसोबत जर आताच्या सिच्युएशनला कम्पेअर केलं तर आपल्याला कळतं की कमीत कमी आता गाड्या रस्ता ओलांडून जाऊ शकता आणि आता कमीत कमी रस्ता हा त्यांच्या डोळ्याने त्यांना दिसतोय. तर एक प्रकारे हे चांगली सिच्युएशन म्हणावी लागेल. जसं अक्षय आणि देवेंद्रांनी सांगितलं की कसं कुर्ला आणि दादरच्या भागांमध्ये जी पावसाची जी तीव्रता आहे ती थोडी कमी झाली आहे दुपारच्या नंतर. त्याच प्रकारचा ट्रेंड आपण इकडे बांद्रामध्ये पण बघू शकतोय. पण जो प्रॉब्लेम बांद्रामध्ये किंवा इतर भागांमध्ये पण इथे जवळच किंग सर्कलमध्ये जिथे पाणी सकाळपासून साठलेलं होतं, आपण सकाळी तिथे पण होतो आणि कुर्लाच्या पण बऱ्याच भागांमध्ये आपण बघतोय की कसं जे साठलेलं पाणी आहे, जरी पाऊस कमी झाला तरी ते साठलेलं पाणी पूर्णपणे निसरून जाण्यासाठी बराच वेळ घेत आहे आणि त्यामुळेच जे बाकीचे प्रॉब्लेम्स आहे, मग ते ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असो किंवा मग गाड्या बंद पडून तिथेच उभं राहून मग त्याहून जास्त अधिक ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असो, ते सगळे प्रॉब्लेम्स तिथे निर्माण व्हायला सुरुवात झाली. सकाळी बरेच सारे BMCचे कर्मचारी जे आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी वांद्रे एरियामध्ये पसरलेले होते. नंतर आपण बघितलं की जशी सिच्युएशन हलकीशी बेटर झाली आणि जसे मॅनहोल क्लीन केल्यानंतर जे पाण्याचं जो लेवल आहे, वॉटर लॉगिंगची जी लेवल आहे ती जशी कमी होत गेली तसं BMCच्या एम्प्लॉईजची संख्या पण इथल्या आसपासच्या एरियामध्ये बऱ्याच प्रमाणात कमी होत गेली. आता अपेक्षा अशीच असेल की जो पाऊस आता ज्याची तीव्रता कमी झालेली आहे तो जर असाच राहिला तर मग हे जे पाणी तुम्हाला माझ्या आजूबाजूला दिसतंय हेही थोड्याच वेळामध्ये निथरून जाणार.
अगदी अनुज, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आपण पाहत होतो की सकाळची परिस्थिती आणि आता दुपार नंतरची परिस्थिती यामध्ये मोठा फरक पडलेला आहे. पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. बहुतांश भागात मुंबईमधला पाऊस सुद्धा मंदावलेला आहे, त्यामुळे रस्त्यांवरचं पाणी ओसरतंय आणि महापालिकेची यंत्रणा त्याचबरोबर NDRF SDRFची यंत्रणा सुद्धा कामाला लागलेली आहे विविध ठिकाणी आणि पाणी लवकरात लवकर त्याचा निचरा व्हावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ठाणे स्टेशनवरची ही दृश्य आपण पाहतोय. ठाणे स्टेशनवर तुफान गर्दी झालेली आहे. खरं तर आज शासकीय कार्यालयांमध्ये उपस्थिती कमी होती, शाळा महाविद्यालयांना सुद्धा सुटी देण्यात आली होती, तरी सुद्धा मोठ्या संख्येनं मुंबईमध्ये ठाण्याच्या दिशेनं येणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या, प्रवाशांची संख्या मोठी होती. आणि आत्ताची ही दृश्य पाहतोय, 30 ते 40 मिनिटं लोकल उशिरानं आहे, त्यामुळे ठाणे स्टेशनवर गर्दी जमा झालेली आहे. खरं तर यावेळेला ठाणे स्टेशनवर याहीपेक्षा अधिक गर्दी असते, मात्र काल राज्य प्रशासनानं शाळा महाविद्यालयांना सुटी जाहीर केली, त्याचबरोबर शासकीय कर्मचारी आणि अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी वगळता इतरही आस्थापनांना सुट्या देण्यात आल्या होत्या, त्यामुळे गर्दीचा भर कमी होता. तरीसुद्धा संध्याकाळच्या सुमारास ठाण्यामधली ही दृश्य आहेत. रिजवान आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देतात या संदर्भात. रिजवान, CSMTला जाणारी एकही लोकल अद्यापही सुरू झालेली नाही आहे. रेल्वे सेवेची काय स्थिती आहे, सध्या किती गर्दी तिथे जमा झाली आहे?
आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली होती. अक्षरशः ठाणे जिल्ह्याला पावसाने झोडपून काढलेला आहे. ठाणे महापालिकेच्या वतीने 90 मिलीमीटरच्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. मी सध्या ठाणे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6 वरती उभा आहे. मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी झालेली आहे. सीएसटी ला जाणारी एकही लोकल या ठिकाणी नाहीये आणि विशेष म्हणजे लोक या ठिकाणी जमा झालेले आहे. आणि आपण जर माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी आपल्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर लोक आपल्याला गावाकडे जाण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. अनेक लोकांना वाटतंय की त्यांची जी एक्सप्रेस गाडी ती वेळेवर जाणार आहे. आणि विशेष म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर 4 जर आपण पाहिलं तर अनेक लोक या ठिकाणी गाडी भरण्याकरता विशेष म्हणजे कल्याण, कसारा, खोपोली आणि बदलापूर जाण्याकरता मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. परंतु अनेक लोक या दाऱ्यावर उभे आहेत. त्यांना माहिती आहे की आतापर्यंत जर एक लोकल सुटली तर एक लोकल सुटल्यानंतर त्यांना अर्धा ते पाऊण तास या ठिकाणी उभा राहणार. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जी गाडी भेटते त्यांना ते गाडी ते पकडतात आणि मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीने गर्दी देखील प्लॅटफॉर्म क्रमांक 4 वरती देखील झाली आहे आणि त्याचप्रमाणे 5 आणि 6 वरती देखील झालेली आहे. त्यामुळे सीएसटी ला जाणारी लोकल हे संपूर्ण बंद आहे. परंतु जी कल्याण, कसारा, खोपोलीला जाणारी लोकल आहे ती अर्धा तास आणि त्याच्यापेक्षा जास्त उशिराने धावत आहे. त्यामुळे ज्यांना जी लोकल भेटत आहे ते त्या लोकलने प्रवास करत आहे. विनोद.
अगदी रिजवान, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आणि आपण पाहतोय 2 दिवस जोरदार पावसानं मुंबई आणि आसपासच्या परिसरात झोडपून काढलेलं आहे, त्यामुळे रेल्वे सेवेवर त्याचा विपरीत परिणाम झालेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की मुंबईमधली लोकल सेवा साधारण 3 ते 4 तासांचा सलग पाऊस पडला तर विस्कळीत होते, 15 ते 20 मिनिटं उशिरानं धावते. अनेक ठिकाणी ट्रॅकवर पाणी साचतं. वडाळ्यासारख्या परिसरात, चुनाभट्टीसारख्या परिसरात तर प्लॅटफॉर्मपर्यंत पाणी पोहोचलेलं असतं आणि अशा वेळेला वाहतूक पूर्णतः ठप्प होते. आज सुद्धा दुपारच्या सुमारास तशीच काहीशी स्थिती ठाणे आणि मुंबईमध्ये दिसून येत होती, पूर्णतः वाहतूक ठप्प होती. आणि आता नवी मुंबईत काय स्थिती आपण पाहूयात. नवी मुंबईच्या महापे इथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. महापे इथं पाण्यात बस सुद्धा अडकून पडलेली आहे. मोठ्या प्रमाणात नवी मुंबईत अजूनही पाणी साचलेलंच आहे. हे दृश्य आपण पाहतोय, काही वेळापूर्वीची ही दृश्य आहेत, मात्र आता सुद्धा या ठिकाणी तीच स्थिती आहे. महापे परिसरात बस अक्षरशः टायर बसचे बुडतायत, म्हणजे जवळपास 2.5 ते 3 फूट पाणी रस्त्यावर साचलेलं आहे आणि या पाण्यातून बस आपली मार्गक्रमणा करत आहे आणि या बसमध्ये असलेले प्रवासी अक्षरशः जीव मुठीत घेऊन प्रवास करताना दिसत आहेत. कल्याणकडे जाणारी ही बस आहे, महापे परिसरातून कल्याणच्या दिशेनं जाणारी ही बस आहे आणि या बसची दृश्य जर पाहिली आणि त्याच्या बाजूला एक छोटीशी कार आपण पाहतोय जी पूर्णतः बुडालेली आहे, बोनेटपर्यंतचा भाग बुडालेला आहे आणि ही कार सुद्धा बाजूला करण्याचे प्रयत्न स्थानिक प्रशासनामार्फत सुरू आहेत आणि या सगळ्या अडचणीतून मार्गक्रमण करत ही बस कल्याणच्या दिशेनं निघालेली आहे. महाप्यामधले ही दृश्य आपण पाहतोय.